हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला, Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दुधी भोपळ्याची भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. अगदी झटपट आणि चवीलासुद्धा तितकीच छान लागते, तर नक्की हा व्हिडिओ संपूर्ण पहा. तर इथे दुधी भोपळा घेतला आहे. आता त्याचे पुढचं टोक आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्यानंतर याला असं दोन भागमध्ये आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आता या पिलरच्या साहाय्याने आपल्याला ह्याची साल काढून घ्यायची आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला ह्याची संपूर्ण साल काढून घ्यायची आहे. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर पाहू शकता या पद्धतीने मी संपूर्ण भोपळ्याची साल काढून घेते. तर इथे मी संपूर्ण भोपळ्याची साल काढून घेतली आहे. आता आपल्याला ह्याला कट करून घ्यायचं आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने तुम्हीसुद्धा ह्याला कट करून घ्या. तर पाहू शकता इथे मी अगोदर असे उभे स्लाइसमध्ये हे कट करून घेतले आहे. त्यानंतर असे 3-3 4-4 घेऊन आपल्याला एकदम असे कट करून घ्यायचे आहे, म्हणजे पटकन कट केलं जातं, खूप वेळ लागत नाही. तर पाहू शकता अशा बारीक बारीक फोडी मी केल्या आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही मोठ्या फोडीसुद्धा करू शकता किंवा मग अशा पद्धतीने बारीक फोडीसुद्धा करू शकता. टिफिनसाठी तुम्ही ही भाजी झटपट करून देऊ शकता किंवा मग संध्याकाळच्या जेवणामध्ये सुद्धा पटकन बनवू शकता. तर अशाच पद्धतीने मी सर्व भोपळा कट करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर पाहू शकता या पद्धतीने असा बारीक आपल्याला हा भोपळा कट करून घ्यायचा आहे. तर इथे मी संपूर्ण भोपळा कट करून घेतला आहे. तर पाहू शकता भोपळा मी कट करायच्या अगोदर धुतला होता, त्याच्यामुळे नंतर हा धुवायचा नाही आहे. आता आपल्याला वाटण्यासाठी लागणारं साहित्य घ्यायचे. तर इथे मी 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, लसूण घेतला आहे, जिरं घेतलं आहे. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता मिक्सरच्या भांड्यात हे वाटण छान वाटून घ्यायचे बारीक. आता इथे गॅसवरती कढई ठेवली आहे, त्यामध्ये आपल्याला एक पळी तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. आता मी फोडणीला जिरे घालणार नाही आहे, कारण की आपण वाटणाला जिरे घातले होते. आता यामध्ये 5 ते 6 कढीपत्त्याची पानं घालायची आहे. त्यानंतर थोडंसं हिंग घालायचं आहे.
त्यानंतर जे आपण मिरची लसूण वाटून घेतला होता ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता हे मिरची व्यवस्थित आपल्याला 1 मिनिटभर परतून घ्यायची आहे तेलामध्ये. तर पाहू शकता इथे मी 1 मिनिटभर मिरची आणि लसूणचं वाटण जे होतं ते छान असं परतून घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर तीसुद्धा तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता यामध्ये जो आपण भोपळा कट करून घेतला होता तो संपूर्ण भोपळा यामध्ये घालून घ्यायचा आहे. चॅनलला अजूनसुद्धा लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं की यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. जितपत भाजी आहे त्यानुसार तुम्ही मीठ घाला. आता मीठ घातल्यानंतर हे पुन्हा एकदा व्यवस्थित संपूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. आता यावरती झाकण ठेवून आपल्याला 5 मिनिटं ही भाजी शिजून द्यायची आहे. अधूनमधून झाकण काढून भाजी चेक करायची आहे. तर पाहू शकता इथे 5 ते 6 मिनिटं झाली आहेत. आता आपण झाकण काढून घेऊया. तर अधूनमधून मी भाजी चेक करत होते. आता पुन्हा एकदा ही भाजी मिक्स करून घेऊया आणि चेक करूया आपला भोपळा शिजला आहे का. तर पाहू शकता भोपळा व्यवस्थित शिजला आहे. आता यावरती आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तर फार वेळ लागत नाही, एक 5 ते 6 मिनिटातच ही भाजी बनून तयार होते. आता गॅस बंद केला आहे आणि वरतून आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही भोपळ्याची रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.